आजच्या कार्यक्रमाच्या करता उपस्थित असणारे देशाचे केंद्रीय मंत्री ग्राम विकास व कृषी एवं किसान कल्याण श्री शिवराज चौहानजी, राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी,
अरे भरोसा नहीं, बोलना स्टार्ट करता ये भी बहुत लंबा बोलेगा.
मंत्रिमंडळातील माझे सहकारी भरत गोगावलेजी, आमचे ग्रामविकास खात्याचे ग्रामविकास व पंचायत राज खात्याचे मंत्री जयकुमार गोरेजी, राज्यमंत्री योगेश कदमजी, सहसचिव ग्रामविकास केंद्र सरकारचे गया प्रसादजी, तसंच एकनाथ डवलेजी, कविता द्विवेदीजी, डॉक्टर राजाराम दिघेजी, गजानन पाटीलजी, महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागातून, वेगवेगळ्या जिल्ह्यातून, वेगवेगळ्या तालुक्यातून, वेगवेगळ्या गावातून आलेले उपस्थित सर्व माझे लाडक्या बहिणी, बंधू, सर्व अधिकारी वर्ग, सर्व वेगवेगळ्या भागातले प्रतिनिधी, जमलेल्या पत्रकार मित्रांनो, इस कार्यक्रम में विशेष रूप से उपस्थित केंद्रीय ग्रामीण विकास एवं कृषि मंत्री माननीय शिवराज सिंह चौहान साहब का हम सभी के ओर से तहे दिल से स्वागत करता हूं. मी महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून आलेल्या विविध संस्थांचे जे पदाधिकारी आहेत, आवास योजनेचे जे माझे लाभार्थी आहेत, नागरिकांचं पण, सगळ्या बंधू भगिनींचं पण मी विद्येचं माहेरघर असणाऱ्या पुण्यामध्ये मनापासून स्वागत करतो. ह्या महाआवास अभियान राज्यस्तरीय पुरस्कार प्राप्त सर्व स्थानिक स्वराज्य संस्था, त्यांचे पदाधिकारी, अधिकारी, कर्मचारी यांचंही मी मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना पुढच्या वाटचालीच्या करता मनापासून शुभेच्छा देखील देतो. तसं बघितलं तर आजचा दिवस आपल्या सर्वांच्यासाठी अतिशय आनंदाचा, समाधानाचा आणि अभिमानाचा क्षण आहे. आज अनेक महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या पंचायत समितीमध्ये बसून देखील त्या त्या भागातले सहकारी आज हा कार्यक्रम पाहताय, आज हा कार्यक्रम त्या ठिकाणी आम्ही बोलतोय ते ऐकताय. आपण पंतप्रधान आवास योजना ग्रामीण अंतर्गत ज्यांना आपलं हक्काचं घर उभं केलंय अशा हजारो लाभार्थ्यांच्या संघर्षाला, श्रमाला आणि स्वप्नांना सलाम करत आहोत. घर ही फक्त एक वस्तू नाही, वास्तू नाही, ते स्वाभिमान, सुरक्षितता आणि स्थैर्याचा आविष्कार असतो, आधार असतो. आज तो हक्काचा आधारस्तंभ महाराष्ट्रातल्या लाखो कुटुंबियांना मिळालेला आहे. खरं तर देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली तिसऱ्यांदा ज्यावेळेस देशामध्ये एनडीएचं सरकार आलं आणि सर्वांच्यासाठी घर हे स्वप्न प्रत्यक्षात उतरवण्याच्या करता पंतप्रधान आवास योजना मोदी साहेबांनी सुरू केली. या योजनेअंतर्गत महाराष्ट्रात लाखो लोकांच्या डोक्यावर हक्काचं छप्पर हे येणार आहे. आताही ज्यावेळेस पुरस्कार मंत्री महोदय आणि मुख्यमंत्री महोदय देत होते, आम्ही विचारत होतो कोण आदिवासी भागातनं आलेला होता, कोण ग्रामीण भागामध्ये डोंगरी भागातनं आलेला होता, कोण बागायती क्षेत्रातनं आलेला होता आणि त्यांच्या प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक आनंद ओसंडून वाहत होता. कारण प्रत्येकाला वाटतं की आपलं स्वतःचं एक टुमदार घर असावं आणि ते स्वप्न साकार करण्याच्या करता देशाचे लाडके पंतप्रधानांनी ही गोष्ट मनापासून मनावर घेतली आणि तीन कोटी लोकांना घरं देण्याचं टार्गेट आपल्या देशामध्ये त्यांनी त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. महाआवास अभियान हे महाराष्ट्र शासनाचं एक अभिनव अशा प्रकारचं पाऊल होतं, ज्यामुळं लाभार्थ्यांना केवळ घरच नाही तर त्या घराच्या बरोबर स्वच्छतागृह, उज्ज्वला गॅस जोडणी, शुद्ध पिण्याचं पाणी, वीज, रस्ता आणि मनरेगा अंतर्गत रोजगार याही सुविधा आपण एकत्र मिळू लागलेल्या आहेत आणि त्यामुळे घरे सर्वार्थाने समृद्ध आणि राहण्याजोगं बनलेलं आहे. आज महाआवास अभियान के अंतर्गत आयोजित पुरस्कार समारोह में आप सभी के बीच उपस्थित होकर मुझे अत्यंत प्रसन्नता हो रही है. ये कार्यक्रम केवल पुरस्कार वितरण तक सीमित नहीं है, बल्कि ये ग्राम विकास के क्षेत्र में हमारी सामूहिक सफलता और प्रयासों का उत्सव है. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण के अंतर्गत महाराष्ट्र को केंद्र सरकार द्वारा सन दो दो हज़ार बीस.